नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील देशभरात प्रसिद्ध असलेल्या श्री क्षेत्र नृसिंहवाडी इथल्या दत्त मंदिर परिसरातील कृष्णा नदी घाटावर आज सोमवार दिनांक 12 रोजी दुपारी एक मोठी दुर्घटना टळली. कर्नाटकातील बेळगाव इथून धार्मिक विधीसाठी आलेल्या भाविकांपैकी दोन तरुण आंघोळीसाठी नदीपात्रात उतरले असता पाण्याचा अंदाज न आल्याने ते बुडू लागले. मात्र काठावर तैनात असलेल्या वजीर रेस्क्यू फोर्सचे जवान आणि स्थानिक नावाड्यांनी प्रसंगावधान राखत तातडीने पाण्यात उड्या घेतल्या आणि या दोन्ही तरुणांना सुखरूप बाहेर काढले. याबाबत अधिक माहिती अशी की बेळगाव इथले काही भाविक भक्त धार्मिक विधी करण्यासाठी नृसिंहवाडीत आले होते. विधी उरकल्यानंतर ते नदीकाठावर आंघोळीसाठी गेले होते. नदीच्या प्रवाहाचा आणि खोलीचा अंदाज न आल्याने दोन तरुण अचानक खोल पाण्यात ओढले गेले. ते बुडत असल्याचे पाहून काठावरील लोकांनी आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. तिथे तैनात असलेले वजीर रेस्क्यू फोर्सचे जवान आणि स्थानिक नावाडी यांनी क्षणाचाही विलंब न लावता देवदूतासारखे धावत जाऊन नदीत झेप घेतली. अत्यंत वेगाने हालचाली करत त्यांनी दोन्ही तरुणांना पाण्याबाहेर काढले. बाहेर काढल्यानंतर त्यांना प्राथमिक उपचार देण्यात आले. सध्या त्यांची प्रकृती स्थिर आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभाग कोल्हापूर व तालुका आपत्ती व्यवस्थापन अधिकारी यांच्याकडून सतर्कतेचे आवाहन करण्यात आले असून नृसिंहवाडी इथल्या कृष्णा पंचगंगा संगमावर अनेकदा पाण्याचा अंदाज येत नाही. त्यामुळे भाविकांनी स्नानासाठी जास्त खोल पाण्यात जाऊ नये, तसेच मंदिर प्रशासनाने लावलेल्या सुरक्षा साखळ्यांचा आधार घेऊनच स्नान करावे, असे आवाहन स्थानिक प्रशासनाकडून करण्यात आले आहे. वजीर रेस्क्यू फोर्स आणि नावाड्यांच्या या धाडसी कामगिरीचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.